नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी उपवासासाठी एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. उपवास असला की आपण त्या दिवशी साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याची वडी बनवून खात असतो, पण उपवासाच्या दिवशी नेहमी नेहमी तेच तेच साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी खाऊन जर कंटाळा आलेला असेल किंवा नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी उपवासाला बनवून खावंसं वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही माझ्या या रेसिपीने या साबुदाणा बटाट्याच्या नवीन पद्धतीच्या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा. चवीला इतक्या छान लागतात ना की तुम्ही उपवास नसेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवून खाल, इतक्या या चवीला छान लागतात. आणि या पुऱ्यांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला आज दोन प्रकारच्या चटण्या बनवून दाखवणार आहेत. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई व्यवस्थित गरम झाली की त्यानंतर घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला यामध्ये एक वाटी साबुदाणा ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला किती पुऱ्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही या ठिकाणी साबुदाणा कमी जास्त करून घेऊ शकता. तर मी आता सध्या यामध्ये एक वाटी साबुदाणा ॲड केलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे. याचा आपल्याला या ठिकाणी कलर चेंज होईपर्यंत याला अजिबात भाजायचं नाही, फक्त यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तीन ते चार मिनिटांमध्ये हा जो साबुदाणा आहे तो अगदी व्यवस्थित भाजला जातो. तर आता आपण याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घेऊया. तर तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि आपला साबुदाणासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण त्याला लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊया. साबुदाणा ताटामध्ये काढून घेतला की त्यानंतर त्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा आपण आता ताटामध्ये व्यवस्थित असा पसरून देऊया आणि याला फॅनखाली पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याला आपल्याला बारीक करायचा आहे. तर दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपला साबुदाणासुद्धा अगदी व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता त्यानंतर आपण या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता मिक्सर जारमध्ये आपण जो साबुदाणा भाजून घेतलेला होता तो सर्व आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि आता आपल्याला याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर साबुदाणा व्यवस्थित भाजून त्याला पूर्णपणे थंड करून घेतलं ना तर आपला जो साबुदाणा आहे तो अगदी व्यवस्थित वाटला जातो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या साबुदाण्याचं अगदी छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला या ताटामध्ये एक सुजीची चाळणी ठेवून घ्यायची आहे. आता या सुजीच्या चाळणीने आपण जो बारीक करून घेतलेला साबुदाणा आहे तो आपल्याला पूर्णपणे चाळून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होतं की यामध्ये जे साबुदाणाचे जे काही कण आहेत ते व्यवस्थित जर बारीक झालेले नसतील तर ते आता या चाळणीवरती तसेच राहतील आणि आपल्याला साबुदाण्याचं अगदी बारीक असं पीठ या ठिकाणी मिळेल. तर त्यासाठी आपण याला छान असं या सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला या साबुदाण्याचं छान असं बारीक पीठ मिळालेलं आहे.
आता साबुदाण्याचं पीठ या ठिकाणी आपलं तयार आहे. आता आपल्याला यामध्ये दोन मध्यम आकाराचे जे बटाटे आहेत ते अशा प्रकारे किसणीने किसून यामध्ये ॲड करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बटाटा हाताने सुद्धा मॅश करून यामध्ये ॲड करू शकता, पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यामध्ये बटाट्याचे मोठे मोठे तुकडे अजिबात राहिले नाही पाहिजे. तर त्यासाठी शक्यतो किसणीने अशा प्रकारे बटाटा किसून घेतला ना की त्याचे जे मोठे तुकडे आहेत ते अजिबात त्यात राहत नाही. आता त्यानंतर आपण यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा याला आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं होतं. आता ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. तुम्ही उपवासासाठी जिरे आणि आलं खात नसाल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता. आता जिरे ॲड करून झाले की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मी या ठिकाणी छोटा अर्धा चमचा मीठ यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. मीठ ॲड करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. यामध्ये जे काही जिन्नस आपण वापरलेले आहेत यामधलं तुम्ही जे काही उपवासाला खात नसाल ते तुम्ही यामध्ये स्किप करू शकता. आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ते सुरुवातीला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये जेवढं हे पीठ मळून घेता येईल तेवढं आपण याला व्यवस्थित असं मळून घेऊया. तर आता आपल्याला यानंतर यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण साबुदाणा हा कच्चा वापरलेला आहे. साबुदाणा आपण भिजून घेतलेला नव्हता, त्यामुळे आपल्याला यामध्ये शक्यतो कोमटच पाणी वापरायचं आहे. तुम्ही थंड पाणी सुद्धा वापरू शकता, पण कोमट पाणी वापरल्याने काय होतं की आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या सुद्धा अगदी व्यवस्थित बनल्या जातात. कारण पीठ व्यवस्थित भिजलं ना की पुऱ्या सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्या बनतील. तर या ठिकाणी आपण हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. याला आपल्याला जास्त घट्ट अजिबात मळायचं नाही, याला आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण यावरून एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते सुद्धा या तेलामध्ये एकदा छान असं मऊ करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे जे पीठ आहे याला तेलामध्ये छान असं मऊ करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यावरून एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि या पिठाला आपल्याला दहा मिनिटं व्यवस्थित असं भिजून द्यायचं आहे. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण या पुऱ्यांसोबत खाण्यासाठी ज्या दोन चटण्या बनवणार आहोत त्या बनवून घेऊया. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. तर आता आपल्याला या मिक्सर जारमध्ये मूठभर कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये एक हिरवी मिरची ॲड करायची आहे. तुम्हाला जर चटणी थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून एक मिरची ॲड करू शकता. आता हिरवी मिरची ॲड करून झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहे.
जिरे ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करायचे आहे. आता शेंगदाणे ॲड करून झाले की त्यानंतर आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करून घेऊया. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही यामध्ये दोन चमचे दहीसुद्धा ॲड करून घेऊ शकता. आता आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी छोटा पाव चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये एक ते दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि आता आपल्याला याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण याला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही अगदी छान अशी चटपटीत चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही उपवासासाठी साबुदाणा वड्यांसोबत सुद्धा खाऊ शकता आणि या पुऱ्यांसोबत तर ही चटणी खायला अगदी छान लागते. आता आपण एक चटणी बनवून घेतलेली आहे. आता आपण या पुऱ्यांसोबत खाण्यासाठी अजून एक बटाट्याची छान अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई व्यवस्थित गरम झाली की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे यामध्ये ॲड करून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करायच्या आहे. हिरव्या मिरच्या व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर आता आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे ॲड करून घेऊया. आता उकडलेले बटाटे ॲड करून झाले की यांना आपल्याला मिनिटभर हाय फ्लेमवरती या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एक मिनिटभर या तेलामध्ये छान असं परतून घेऊया. बटाटे व्यवस्थित या तेलामध्ये परतून झाले की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा चिली फ्लेक्स यामध्ये ॲड करायचे आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. मीठ ॲड करून झालेलं आहे. आता आपण जे चिली फ्लेक्स आणि मीठ या बटाट्यामध्ये नंतर ॲड करून घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला या बटाट्यांसोबत एकदा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण उकडलेले बटाटे वापरलेले आहेत, त्यामुळे यांना आपल्याला जास्त शिजवत बसायची गरज पडत नाही. याला आपण फक्त मिनिटभर असं या तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तर आता आपण या ठिकाणी मिनिटभर हे बटाटे छान असे परतून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपल्याला या कोथिंबीरला यामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली छान अशी चटपटीत बटाट्याची चटणी या पुऱ्यांसोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपल्या दोन्हीही चटण्या व्यवस्थित बनून तयार आहे आणि चटण्या बनून होईपर्यंत आपलं हे पीठ सुद्धा अगदी छान असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण त्याला पोळपाटावरती एकदा व्यवस्थित असं मऊ सुद्धा करून घेतलेलं आहे. त्यानंतर या पिठाचे आपल्याला दोन उंडे करून घ्यायचे आहे. तर त्यातला आपण एक उंडा घेऊया आणि आपल्याला याला एकदा व्यवस्थित असं मऊ करून याला आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
आता आपण या ठिकाणी याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला असं सुद्धा लाटून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी याला थोडंसं पीठ लावून घेणार आहे. तर उपवासासाठी तुमच्याकडे जे कुठलंही पीठ असेल तर ते तुम्ही याला लावून घ्यायचं आहे. तर आता आपण याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. याच्या ज्या कडा आहेत त्यांना थोड्याशा चिरा जात असतात, पण या ठिकाणी काळजी करायची नाही, याला आपण लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण याला मध्यम असं लाटून घ्यायचं आहे. तर याला आपण जास्त जाड किंवा जास्त पातळ अजिबात ठेवायचं नाही, तर मध्यम असं याला लाटून घ्यायचं आहे. तर याला आपण लाटून घेतलेलं आहे आणि याची एक मोठी अशी चपाती तयार झालेली आहे. आता घरातील एखादा ग्लास किंवा वाटी घेऊन आपल्याला याच्या अशा पुऱ्या कट करायच्या आहे. तर एका चपातीवरती तुम्हाला जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही असं करण्याऐवजी याचे छोटे छोटे गोळे करून सुद्धा एक एक पुरी सुद्धा लाटून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने करून घेतल्यामुळे काय होतं की आपला टाइम सुद्धा वाचतो आणि एकाच वेळी जास्त सुद्धा पुऱ्या आपल्या बनतात. आता आपण एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि पुढच्या पुऱ्या बनवण्यामध्ये त्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण ही जी पुरी आहे ती जास्त पातळ किंवा जास्त जाड बनवलेली नाही, तर याला आपण असं मध्यम असं लाटून घेतलेलं होतं. आता आपण अशाच बाकीच्या उरलेल्या सर्व पिठाच्या पुऱ्या बनवून घेऊया. सर्व पुऱ्या बनवून झाल्या की त्यानंतर आता आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला या पुऱ्या तळण्यासाठी मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. तर तेल मध्यम गरम झाल्यानंतर आपण बनवून घेतलेली पुरी तळण्यासाठी या तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. तर या पुऱ्या आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या आहे. त्यामुळे या पुऱ्या छान अशा वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट बनून तयार होतात. यांना आपल्याला मोठ्या गॅसवरती किंवा अगदी कमी गॅसवरती अजिबात तळायचं नाही. आणि या पुऱ्या तळत असताना आपल्याला यांना झाऱ्याने हलकंसं वरून प्रेस करायचं आहे. त्यामुळे काय होतं की या पुऱ्या छान अशा फुलून येतात. तर यांना आपण मीडियम फ्लेमवरती छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. दोन ते तीन मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता या पुरीला छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. यापेक्षा या पुरीला जास्त तळून घ्यायचं नाही, लगेचच हिला तेलातून काढून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या उरलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. तुम्हाला अशा प्रकारे उपवासासाठी तळलेल्या पुऱ्या खायच्या नसेल तर तुम्ही या पिठापासून पराठे सुद्धा बनवून घेऊ शकता. तर तुम्ही या पिठाचे अशाच प्रकारे पराठे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यांना सुद्धा तव्यावरती छान असं साजूक तूप लावून भाजून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे आणि छान अशा टम्म सुद्धा फुगलेल्या आहे. हलकासा सोनेरी रंग आल्यामुळे तर या पुऱ्या दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहेत. तर आपण ज्या दोन चटण्या बनवून घेतलेल्या आहेत तर त्या दोन्ही चटण्यांसोबत या पुऱ्या खायला खूप छान लागतात. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची उपवासाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने या साबुदाणा बटाट्याच्या पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला म्हणजेच रुचिकाज रेसिपीजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.